हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या Dipali Dawle daily vlog या चॅनलवरती. मी मा चार पाच दिवसा अगोदरच माझं नवीन एक यूट्यूब चॅनल चालू केलेलं आहे, ज्यामध्ये मी शॉर्ट व्हिडिओ टाकले, मिनी ब्लॉग पण टाकले. परंतु आज असं वाटलं की आपण एक कॅमेरासमोर एक व्हिडिओ शूट करावा. दोन तीन दिवसापासून मला कॅमेरासमोर शूट करायचा होता शूट करायचा होता परंतु माझी कॅमेऱ्यासमोर यायची काही हिंमत होत नव्हती. त्यामुळे मी आज करू उद्या करू आज करू उद्या करू असं करत करत माझे दोन तीन दिवस गेले त्यामध्ये, पण कॅमेऱ्यासमोर यायची काही माझी हिंमत होत नव्हती. फायनली आज असं वाटलं की जसं बोलता येईल तसं बोलावं, पण एकदा तरी कॅमेऱ्यासमोर शूट करावा. सेल्फी कॅमेऱ्यासमोर यासा म्हणजे यासाठी शूट करत आहे मी की बॅकसाईड शूट करायला कोणी घर नाही आहे, त्यामुळं मी सेल्फी कॅमेऱ्यामध्येच व्हिडिओ शूट करत आहे. आणि मला टेरेसवर शूट करायचा होता, परंतु माझा छोटा बेबी इथं झोपलेला आहे खाली, त्यामुळं मी इथंच रूममध्ये व्हिडिओ शूट करत आहे. त्यामुळे बॅकग्राऊंड वगैरे एक्सक्यूज करा. चॅनल तर चालू केलेलं आहे, पण माहिती नाही आहे कुणी सपोर्ट करेल नाही करेल, सबस्क्राईब करणार नाही करणार ते माहीत नाही आहे मला. पण मग मी माझी जर्नी चालू केलेली आहे, प्रयत्न करून बघू काय होते ते. माझ्यासारखे असे खूप सारे यूट्यूबर असतील नवीन की ज्यांनी नवीनच त्यांचं चॅनल चालू केलेलं आहे, तर कृपया एकमेकांना सपोर्ट करा. दिवसा अगोदर चार पाच दिवसा अगोदर चॅनल चालू केल्यापासून आज माझा पहिला व्हिडिओ आहे की जो मी कॅमेरासमोर शूट करत आहे. सॉरी, मी सेल्फी कॅमेऱ्यामध्ये शूट करत आहे, कारण की बॅकसाईड शूट करायला घरी कोणीच नाही आहे. आणि राहिला प्रश्न बॅकग्राऊंडचा, तर तो टेरेसवर करायचा होता मला शूट, पण माझा छोटा बेबी झोपलेला आहे खाली, त्यामुळे मला त्याला बघून इथंच शूट करायचा आहे हा व्हिडिओ. त्यामुळं प्लीज बॅक्स बॅकग्राऊंड वगैरे काही लक्ष देऊ नका. मी नवीन यूट्यूबर असल्यामुळं सध्या माझे व्हिडिओ शूट करायसाठी काय लागते ते साधन किंवा भांडवल माझ्याकडे काहीच उपलब्ध नाही आहे. एक मोबाईल आणि दुसरं सेल्फी स्टिक याच्या व्यतिरिक्त माझ्याजवळ काही आणि काही चुकलं असेल केअर. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू उद्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि कोण कोण नवीन यूट्यूबर आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्लीज सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye, take care.